श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 30 ऑक्टोबर. ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. रामाचा हात माझ्या मागे हे ठेवावे मनात, व्यवहार सांभाळून वागावे जगामध्ये. दुष्टमतीची उत्पत्ती ही दुर्जनांची संगती, भावे धरिता रघुपती सर्व संकटे दूर जाती. भोगात नामाचे न व्हावे विस्मरण, याकरिता राखावे समाधान. देहाचे भोग देहाचे माथी, त्याची न मानावी खंती. विश्वास ठेवावा रामापायी, सर्व काही चांगले होऊन जाई. आपला भार घेतला रामाने, विश्वासाने सत्य मानणे खरे. सद्गुरु आज्ञाप्रमाण हेच साधनातील साधन जाण. जो जो प्रसंग येईल जैसा तो तो सानिध्य जाणावे रघुपतीचा. शरीर आहे दो दिवसाचे, वाया न जाऊ द्यावे साचे. रामकृपा त्याससी होई, ज्याचे नाव ठेवले हृदयी. मुखी नाम हृदयी राम, त्याने जोडला आत्माराम. गुरुचरणी ठेवावा विश्वास, निर्भयता त्याने येत खास. जे जे होणार ते होतच जाते, विनाकारण मन कष्टी होते. माझे प्रपंची नाही सुखदुःख, असे ज्याने जाणले चित्ती, त्याचा संसार सुखाचा झाला निश्चती. ज्याने दिली रामाची संगती, त्याचा विषाद न मानावा चित्ती. उद्विग्नतेचे कारण साधनाचे विस्मरण. मुख्य करिता रामाची भक्ती, आपोआप गळते विषयाची आसक्ती. भगवंतावर ठेवावा पूर्ण विश्वास, तो करतो तेच हिताचे मानावे खास. अंतकाळी भगवंताचे नाम, त्याला करील माझे समान, हे भगवंताचे वचन जाण. त्याच्यावर ठेवावा विश्वास, म्हणून रामावासून जगती आता माझा असे न म्हणावे चित्ती. दुःख जाण्यास उपाय सांगती साधूजन, आसक्तीत न गुंतावे आपण. म्हणून सर्व काही करावे, पण मीपणाने कोठे न राहावे. याला उपाय एकच जाण, सदा राखावे रामाचे, न मानावे कशाचे सुखदुःख. सर्वात रामाची जाणीव एक. वाचेने मौन हृदयामध्ये रामाचे प्रेम, अखंड रामाचे अनुसंधान, याहून दुजे नाही साधन. हे मानावे प्रमाण, ठेवता रामावर एक विश्वास, त्यालाच समाधान हमखास. म्हणून रामाचा चित्ती ठेवावा विश्वास, वळण द्यावे व्यवहारास. साधन असे काही असावे, ज्याने साध्याला सहज पोहोचावे.